नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे वरखेड येथे. तर येथील शेतकरी यांना आपण मल्टीप्लायर दिलं होतं, तर सर्वप्रथम त्यांचा आपण परिचय करून घेऊ. पूर्ण नाव सांगा एकदा तुमचं.
प्रशांत आत्माराम पवार, वरखेड, चिखली, जिल्हा बुलढाणा.
आणि तालुका जी. बर, तर या ठिकाणी मल्टीप्लायरचं तुम्ही फवारणी केली आहे का ड्रिचिंग केली आहे, आणि किती वापरलं आहे तुम्ही?
मी फवारणी केली होती सर. अं, आम्ही अडीचशे ग्रॅम वापरलं होतं याला एक पुडी तीन तीनशे रुपयाला.
अडीचशे ग्राम. किती रुपयाची घेतली होती? तीनशे रुपये खर्च तुम्ही केला. तर बघू शकता मंडळी की यामध्ये काय झालेलं आहे की अशा पद्धतीनं वाढ झालेली आहे. थोडे फुटवे दाखवा. आणि याच्यामध्ये सोयाबीन पण आहे विशेष म्हणजे, तर सोयाबीन पण चांगली झाली. अशा पद्धतीनं सोयाबीनचे दाणे पण भरले आहे. आणि हा जो स्टंप आहे हा स्टंप एकदम जाडा झाला, मजबूत झाला आणि नवीन फुटवे पण सुरू झाले आता. तर अशा पद्धतीनं हा रिझल्ट आहे. आणि हे शेत फवारताना तिकडं पलीकडल्या बाजूनं थोडंसं निपूर आली होती औषधाची, तर त्यात काय बदल जाणवला तुम्हाला?
ते पिवळट आहे सर थोडं अजून.
हां, म्हणजे जिथं आपण फवारलं नाही ते अजून पूर्ण पिवळं आहे.
हां हां हां
तर आपण आता थोडा हा व्हिडिओ तिकडं जाऊ, त्याच्यामध्ये आपण घेऊ. बघा मंडळी, आता या ठिकाणी आपण आलोय शेतामध्ये.
उलटूनच पडेल आता.
या तीन बेडला सांगा एकदा तुमच्या भाषेमध्ये,
हे तीन बेडला जे आहे ना, हे औषध निपूर आली होती या तीन बेडसाठी.
या तीन बेडसाठी मल्टीप्लायरची निपूर आली होती. तर बघा मंडळी, हे जे तीन बेड आहे इथून आपण आलेलो आहे, तर याच्यामध्ये पूर्ण पानं अजून पिवळे आहे.
हम्म.
आणि या बेडपासून हा जो तास आहे इकडचा, तर बघा हे इकडं पूर्ण एकदम काळे खप्पा आहे, काळोखी आहे पानावरती, शायनिंग पण आहे जबरदस्त, आणि हे इकडं पिवळेपण आहे. तर हा आहे मल्टीप्लायरचा कमाल. तर छोटासा व्हिडिओ आपण या ठिकाणी काढत आहे. म्हणायला हरकत नाही, मल्टीप्लायरचे पुन्हा एकदा जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.